नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत एक मिरचीचा प्रकार आणि तो म्हणजे तोंडी लावण्यासाठी मिरची असा हा प्रकार आहे. खूप इझी असा प्रकार आहे आणि जेव्हा आपण घरात वरण भात करतो तेव्हा वरण भातासोबत ही मिरची खूप छान लागते. तसेच जेव्हा आपण कधीतरी घरात एकटेच असतो आणि जेवण करायचा म्हणजे स्वयंपाक बनवायचा जेव्हा आळस असतो की आज मला काहीच बनवायचं नाही, तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता आणि अगदी थोड्या वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. तर आता जमाना आहे फास्ट फूडचा. अरे कोणच नाही घरात तर आपण आता ऑर्डर करून मागूया आणि मस्तपैकी जेवूया. पण बाहेरचं खायचं नसेल, घरगुतीच खायचं असेल तर ही मिरची त्याला खूप छान असा पर्याय आहे. जर तुमच्याकडे भात असेल तर भातासोबत देखील तुम्ही मिरची भात म्हणून ही डिश खाऊ शकता किंवा एखादी भाकरी चपाती असेल तर तिच्यासोबत देखील ही मिरची खाऊ शकता. आणि खूप साधी सोपी आणि कमीत कमीत साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. माझी तर खूप आवडीची आहे, तुम्हाला आवडते का बघा. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. मिरच्या मी धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यांना पुसून सुद्धा घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या मी चिरून घेणार आहे. तर ही मिरची अशी मधोमध दोन तुकडे करायचे आहेत, कारण लांब आहे म्हणून मी दोन तुकडे करत आहे. तर सगळ्या मिरच्यांचे आपण दोन तुकडे करून घेऊया. जर मिरच्या लहान असतील तरीसुद्धा चालतील, पण ही जी पोपटी रंगाची मिरची असते ही कमी तिखट असते आणि ही खायला तुम्ही लहान मुलंसुद्धा ही मिरची अगदी आनंदाने खाऊ शकतात. आता ही मिरच्या कापून झाल्यानंतर त्यांना असं मधून कापायचं आहे, म्हणजे तिचे असे दोन भाग करायचे आहेत. तर अशा प्रकारे मी या सर्व मिरच्या कापून घेते. तर सर्व मिरच्या मी मधून चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण रेसिपीकडे वळूया. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, लोखंडी कढईचा वापर केलेला आहे. थोडंसं तेल घालून घेऊया. साधारणतः अर्धा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये मी हा छोटा चमचा राई घालत आहे. राई चांगली फुलून द्यायची आहे. जर तुमच्याकडे राईची डाळ असेल ती घातली तरीसुद्धा चालेल, कारण ती दिसायला खूप छान दिसते. माझ्याकडे आज नाही आहे त्यामुळे मी इथे राई घातलेली आहे. गॅस आता मी मंद आचेवर करते, कारण राई तडतडायला लागलेली आहे.
जेव्हापर्यंत राई तडतडत नाही, फुलत नाही, तेव्हापर्यंत त्यामध्ये काही घालायचं नाही. तुम्ही बघू शकताय राई फुलायची स्टार्टिंग झालेली आहे, परंतु पूर्ण राई तडतडून द्यायची आहे तरच तिचा स्वाद हा तेलामध्ये उतरतोय. तर जवळजवळ 80% तडतडलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी ही मेथीची डाळ घालत आहे. मेथीची डाळ घालून झाली की लगेच त्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे. मला थोडंसं जास्तच आवडतं म्हणून मी हा 1 चमचा घातलेला आहे. पाव चमचा हळद. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, बिलकुल करपून द्यायचं नाहीये. आणि थोडीशी धनेपूड. हे घालून झालं की त्यामध्ये लगेच आपल्याला मिरची घालायची आहे. आता गॅस तुम्ही थोडासा मीडियम आचेवर करा. मिरची घातल्यानंतर लगेच त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि ही मिरची थोडीशी खारटच खायला चांगली लागते म्हणून थोडंसं जास्तीचं मीठ घालायचं आहे. तर मीठ घालून झालेलं आहे. मिरची चांगली पांढरट होईल इतकी परतायची आहे. गॅस आता आपण मंद आचेवर करूया. 2 चमचे होईल इतकं पाणी यामध्ये घालूया, म्हणजे मसाला करपणार नाही आणि मिरची सुद्धा मस्त मऊ होऊन जाईल. घातलेलं पाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता त्यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस घालूया. आणि पुन्हा एखाद मिनिटभर ही मिरची हाय फ्लेमवर परतूया. तर तुम्ही बघू शकताय मस्त मिरच्या पांढरट झालेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते. तर अशा प्रकारे पांढरट झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे मंडळी मिरची तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशी साधी सोपी रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा.